हाय फ्रेंड्स, तर गणपती बाप्पा येतात आहेत, मग म्हटलं घराची साफसफाई करायची. त्यामुळे मग घराची साफसफाईमुळे लवकर उठून स्वयंपाकाला लागले होते आणि एक एकीकडे भाजी टाकलेली वांग्याची आणि एकीकडे चपात्या करत होते. तर फ्रेंड्स, चपाती करता करता हे आंघोळ करून आले आणि म्हणले माझं व्हाईट कलरचा शर्ट इस्त्री कर. सो चपातीचा गॅस बंद केला मी आणि लगेचच इस्त्री करायला गेले. हे बघा, स्वरा आली. स्वराचा शिक्षक दिन आहे शाळेत आणि तिने विषय घेतलाय शिकवायला. कुठला घेतला बाळा? कोणता? इंग्रजी. अरे वा वा, छान घेतलाय. आणि त्यामुळे ती साडी नेसायला आली. बघा किती क्यूट दिसती. आणि ही तिची छोटी बहीण. तू काय नाही घेतलं का ग शिकवायला? हसते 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 पण एकदम सायलेंट. आवाज तरी काढती का बघ की हसताना. <laughs> तर फ्रेंड्स, फायनली आता लागले साफसफाई करायला. तर सगळा पसारा आधी अलीकडे घेतला आणि शटर उघडून म्हणलं मस्त हवा येईल आणि घरातला अंधार आहे तो पण जाईल, म्हणलं उजेड येईल चांगला. आणि मग साफसफाईला सुरुवात करावी, त्यामुळे शटर उघडत होते. तर बरेच दिवस झालं शटर उघडलं नव्हतं, त्यामुळे जरा लॉक झालं होतं. मग मला ते हातोडीने ओपन करावं लागलं. तर फ्रेंड्स, पहिलं म्हणलं ही रूम साफ करावी, म्हणजे ही रूम छोटीशी पण आहे आणि मोजकंच सामान आहे या रूममध्ये, तर पटकन साफ होतील म्हणून पहिलीच रूम साफ करायला घेतली मी. आणि ही रूम साफ झाल्यावर मग दुसरी रूम साफ करायला घेणार आहे. तर पलीकडच्या घरातली पण म्हणजे किचनमधली भांडी वगैरे पण घासून घेणार होते, पण सकाळीच लाईट गेली, त्यामुळे मग भांडी वगैरे घासून घ्यायचं प्लॅनिंग कॅन्सल केलं आणि म्हणलं फक्त झा जाळ्या वगैरे काढून म्हणजे घर झाडून धूळ वगैरे काढून मग साफ करावं. आणि ह्या घराची फरशी धुवायची, म्हणजे देव देवाची रूम आहे, त्याचं ते घर धुवून घ्यायचं, पण लाईट गेली आणि चार वाजता लाईट येणार आहे, त्यामुळे ते पण कॅन्सल केलं. म्हणलं झाडून तरी घ्यावं, मग लाईट आल्यावर मग घर धुवून घेता येईल किंवा मग पुसून घेता येईल, कारण धान्याची पोती आहेत, त्यामुळे मग धुणं पण जरा अशक्यच होईल असं वाटतंय मला, म्हणजे घर धुवून काढणं.
तर हे बघा, मी दुखापत करून घेतली एक, मला लागले आणि पूर्ण इथून माझं अर्ध नख तुटलं, इतकं बेकार, खूप रक्त वगैरे व्हायला गेले, म्हणजे वायाला गेले माझं. एकतर नाही रांगात रक्त आणि त्यात तेच रक्त वायाला गेले. आणि इथलं जे हा स्टिकर आहे तो निघतच नाही, एकदम पॅक बसला, त्यामुळे आता इथला कापून टाकते मी. आणि हे आत्ता माझं जरा दुखायचं राहिले, पण संध्याकाळी खूप बेकार दुखणार आहे मला हे, कारण एकदा माझं इथलं बोट म्हणजे ते दाढी करायचं जेंट्स लोकांचं ते लेझर का काय म्हणतात ते, जिथे मी क्लिप वगैरे ठेवते त्या ह्याच्यात आम्ही ठेवलं होतं. आणि मला क्लिप का काय घ्यायचा म्हणून मी डायरेक्टली असा त्याच्यात हात घातला होता, तर माझा इथून पूर्ण असा तुकडा गेला होता त्या लेझरने. आणि तेव्हा मला दिवसभर नव्हतं दुखलं, पण माझा संध्याकाळी इथून जे हात दुखत होता, त्यामुळे आम्ही अकरा वाजता दवाखान्यात गेलो होतो. आणि त्याचा व्लॉग पण मी टाकला आहे की अकरा वाजता आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो क ते तो व्लॉग. आणि आता माझं तर डायरेक्ट नख अर्धच तुटलं आहे, त्यामुळे आता काय माहिती संध्याकाळी दुखतंय का काय, आता थोडं थोडंसं दुखतंय. आणि हे बघा, तुम्हाला पसारा दाखवते मी. तर असा इतका असा घरभर पसारा आहे नुसता, आणि हा सगळा आता आवरायचा आहे. तर इकडचं झाडलोट झाली, इथलं म्हणजे साफ केलं आहे. आणि आणि ह्या काउंटरवर आम्ही गणपती बसवणार आहे, त्यामुळे मग ह्याच्यातला पण सगळा पसारा आवरायचा आहे. आणि बाकी घरात पण पसारा आहे तो पण आवरून घ्यायचा. आणि हे तर दुखापत झाली आहे मला, बघू आता कधी हे कवर, आता हे कवर व्हायला तर वेळ लागेल, पण दुखतंय मला खरंच खूप दुखतंय. आणि खूप रक्त पण आलं होतं, पण आपल्या व्हिडिओमध्ये आपण ते दाखवू शकत नाही रक्त वगैरे, त्यामुळे मग मी तो व्लॉग नाही घेतला. आता बँडेज लावले आणि बघूया आता संध्याकाळी काय कसं होतंय ते. दुखू नाही मला, कारण मागच्या वेळेसचा माझा अनुभव इतका बेकार होता. ते मला ब्लेड कापलेलं तेव्हा पूर्ण हात दुखत होता माझा, आणि त्याचीच भीती आहे मला की संध्याकाळी माझा हात दुखू नये, कारण आम्ही इंजेक्शन जेव्हा घेतलं, पेनकिलर गोळ्या घेतल्या हॉस्पिटलमध्ये जाऊन, तेव्हाच माझा हात दुखायचा राहिला होता. आणि आता तर नख तुटले, मग बघूया आता काय होते. चला आता पसारा आवरूया, हा राहिला आहे तो. सो व्लॉग कंटिन्यू करा तुम्ही. पाऊस यायला लागलाय बघा, एक बघा अशी रिमझिम चालू झाली, तुम्हाला दिसत नसेल पण पाऊस यायला लागला. आणि मला काय लागलं हे दाखवते तुम्हाला मी. तर मला हे बघा हा कोपरा लागलाय, एकदम एकदम नाजूक सुईसारखा कोपरा. आणि हा कोपरा मी हे असं सेट करत होते इथं, आणि इथं माझं असं भिंतीला बोट असं धडकलं आणि काय झालं ते मला पण आता नाही माहिती, पण हा कोपरा मला लागलाय. तर पत्रा लागला, आता मला टी डीचं इंजेक्शन वगैरे घ्यायला लागतंय का काय काय माहिती, आता पत्रा लागला म्हणून. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा.
तर फ्रेंड्स हे बघा इतक्या गाड्या आहेत त्याला, तरी साबणाची गाडी बनवून खेळायला लागलाय. आणि माझं आवरले आता, दोन्ही घरं झाडून पुसून घेतले, सॉरी पुसून नाहीत घेतली, झाडून घेतले, जाळ्या वगैरे पण काढल्यात. घरातलं म्हणजे वरचं झाडलोट केली आणि खालची पण सगळी धूळ सगळी साफसफाई केली. आणि घर धुवून घ्यायचं होतं मला, म्हणजे अलीकडचं जे स्वयंपाकाचं घर आहे ते नाही धुणार, पण गणपती बसवायचं आहे ते देवाचं घर आहे ते धुवून घ्यायचं होतं. आणि इकडचं घर धुवायचं तर मला पूर्ण पसारा भांडी वगैरे घासावी लागतील. तर आणि आता घटात पण म्हणजे नवरात्रीत पण करावंच लागतं ते सगळं, त्यामुळे मग ते घर नाही धुणार आणि फक्त हे धुणार आहे. देवाचं घर पण धुवायचं तर काय झालंय, तर ते घर धुवायचं तर लाईट गेली आणि टाकीत कसलंच पाणी नाही. मी ते हातपाय पण पुन्हा मामींच्या इकडं जाऊन धुतले, टाकीतलं पाणी संपलं आणि बसलो आम्ही. चार वाजता लाईट येणार आहे असं सांगितलंय, म्हणजे मेसेज येतो इलेक्ट्रिसिटी ते ते महावितरण ते म्हणजे ग्रुपला ॲड आहे ना आम्ही, त्यामुळे तिथला मेसेज आला होता की चार वाजता लाईट येणार आहे. तर आता चार वाजता लाईट आल्यावर मग घर धुवून काढेन आणि फॅन पण पुसायचा राहिला आहे, डब्यावर वगैरे धूळ आहे तर ते फक्त पुसून घेणार आहे किंवा डब्यांची झाकणं वगैरे झाकून सॉरी घासून घेणार आहे. आणि आता इतका कंटाळा आला आहे, माझी बॉडी पेन करायला लागली. मेन म्हणजे हे बोट इतकं दुखतंय माझं, कापलेलं आहे ते. तर बघूया आता अजून पुढं काय काय होतंय ते. तर आरू गेलाय घरात, आता त्याला झोपवते आधी आणि मी पण जरा वेळ झोपते आणि मग पुढचा ब्लॉग कंटिन्यू करूया आपण.